नमस्कार मंडळी, झी मराठीवरील पारू ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. सध्या ही मालिका रंजक वळणावर असून या मालिकेत सात दिवसात सात सत्य उघडकीस येणार आहे. अशातच या मालिकेत अनुष्का हे पात्र साकारणारी अभिनेत्री श्वेता खरातने ही मालिका सोडली आहे. कारण श्वेताचं या मालिकेतील कथानक संपणार आहे. याच धर्तीवर आता आणखी एक प्रसिद्ध अभिनेत्याने पारू ही मालिका सोडली आहे. तर पारू या मालिकेत सध्या सुरू असलेल्या कथानकानुसार अनुष्का आणि दिशाचं सत्य पारू सर्वांसमोर आणते. अशातच या मालिकेत मोठा ट्विस्ट आला आहे. हरीश या पात्राचं या मालिकेत निधन होणार आहे. तर झी मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये अनुष्का ही हरीशवर थेट गोळ्या झाडून त्याची हत्या करताना दिसते. त्यामुळे हरीश ही व्यक्तीसुद्धा पारू मालिकेतून एक्झिट घेणार आहे. हरीशची भूमिका अतिश मोरे यांनी साकारली आहे. तर काही दिवसापूर्वीच अतिशने पारू या मालिकेत पुन्हा एंट्री घेतली होती, परंतु कथानकानुसार त्याला पुन्हा एकदा या मालिकेतून एक्झिट घ्यावी लागत आहे. तर मंडळी, मालिकेत पारू आणि दिशाचं सत्य सर्वांसमोर उघड होणार आहे. त्यामुळे पुढे कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान पारू या मालिकेत सुरू असलेल्या या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.